मी सीमा चांदेकर, सिद्धार्थची आई.
नमस्कार, मी सुवर्णा वाघ, अमेयची आई. अं, पण खूप भारी वाटतं मला amey वाघची आई म्हणून सांगायला.
हो ना.
बरोबर आहे.
खरंय. म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आता इथे येऊन काय करतोय, तर कसं आहे, सूत्रसंचालन ही मुलं तर करतातच.
हं.
आता प्र-, प्रमोशनचं हे करून सुद्धा ते जरा थकलेत ना, म्हटलं जरा आपणच या सगळ्याचा ताबा घ्यावा, हो की नाही हो?
हो. मग काय, अगदी बरोबर आहे.
ताबा ताबा तर मी घेतोच हो, पण माझा मुलगा amey ना कुठेही जाऊ दे बघा, पहिल सगळ्या गोष्टीचा ताबा घेतल्याशिवाय राहतच नाही.
हं. हो ना. पण सांगू का, या सगळ्या बाबतीमध्ये ना आमचा सिद्धार्थ बिचारा अगदी भाबडा आहे बरं का.
हो.
खरं
पण तुम्हाला काय सांगू, आता आमची kshitee तर इतकी निरागस आहे, गरीब गाय आहे हो.
खरंय खरंय, बरोबर आहे, बरोबर, अगदी खरंय.
बास बास बास, हे सगळं स्क्रिप्टच्या बाहेरचं सुरू झालंय. गरीब गाय, निरागस वगैरे जरा जास्त होतंय,
आहे बरं का.
अय, काय?
पण खूप छान, खूप सुंदर केलं. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, Thank you.
Thank you.